iNews.
बातमी आहे बागलाण तालुक्यातील जायखेडा गटातील प्रचार दौऱ्याची. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या जाहीर प्रचार सभेत राज्याचे माजी महसूल मंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी राज्य व केंद्र शासनाच्या धोरणांवर प्रखर टीकास्त्र सोडले. धुळे लोकसभा मतदारसंघात आमदार कुणाल रोहिदास पाटील यांनाच प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन उपस्थितांना केले.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Swabhimani Shetkari Sanghatana आणि सर्व मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार माननीय आमदार कुणाल पाटील, आपण सर्वजण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि हे जात असताना आपण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे उमेदवार कुणाल पाटील यांना मतदान करावं ही विनंती करण्याकरता मी इथे आणि आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. खरे कुणाल पाटलांना, आमदार कुणाल पाटलांना आपण आता येथे पाहिलं आणि यापूर्वी सुद्धा या कुटुंबाचा, कुणाल पाटलांचा आपल्या सर्वांचा परिचय आहे. एक अत्यंत तरुण तडफदार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे कुणाल पाटलांचं आहे. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो आणि लहानपणापासून एक वेगळ्या प्रकारचा तरुण, अत्यंत कार्यक्षम असं काम करणारा तरुण, सतत लोकांमध्ये वावरणारा अशा प्रकारचा तरुण. जिल्हा परिषदची पहिली निवडणूक त्यांनी सांगितली ती मला माहिती आहे, दुसरी निवडणूक विजयी झाले ती मला माहिती आहे. म्हणजे मातीतून रगडून काढलेला असा हा पैलवान आहे, पहिलं लक्षात ठेवा. आणि आमदार झाल्यानंतर जे आमचे तरुण अत्यंत चांगल्या पद्धतीने नवे आमदार काम करतायत त्या आमदारांमध्ये उठून दिसणारं अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. एक तर विधानसभा सभागृह चालू असताना विधानसभेमध्ये काम करत असताना ते दिसतील, भाषण करत असताना दिसतील, प्रश्न मांडताना दिसतील, मंत्र्यांच्या दारात जाऊन भांडून काम खेचून आणताना दिसतील, नाही तर दुसरे दिसतील ते मतदारसंघामध्ये फिरतायत, लोकांमध्ये वावरतायत, त्यांचे प्रश्न समजून घेतायत, प्रश्न सोडवतायत. अशा पद्धतीनं काम करणारा आमदार म्हणून मी कायम त्यांना पाहिलं. खरं म्हणजे संधी दाजींच्या नावाची होती, संधी तुषारजी शेवाळेंच्या नावाची होती, खरं चर्चा ही चालली होती. अचानक त्यामध्ये चर्चा होत असताना आमदार म्हणून कुणाल पाटलांचं नाव पुढे आलं आणि स्वतः राहुलजींनी त्यामध्ये पुढाकार घेतला की चला डॉक्टर तुषार शेवाळेंना कुठेतरी एक चांगली संधी आणखी वेगळी देऊ, कुणाल पाटलांना मात्र खासदारकीचं तिकीट देऊ आणि खासदार म्हणून लोकसभेमध्ये घेऊ. मला एक खात्री आहे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला पुढच्या काळामध्ये एक अत्यंत कार्यक्षम खासदार पाहावयास मिळेल, अत्यंत कार्यक्षम खासदार.
तुम्हाला जे नावं दिसतात तिथे आता तरुण तरुण मंडळीचे नावं दिसतात, तुम्हाला ज्योतिरादित्य शिंदे दिसतायत, तुम्हाला तिथे अनेक अशा प्रकारचे सचिन पायलट आपल्याला दिसतो. हे जे सचिन पायलट आहे, ज्योतिरादित्य शिंदे आहे, राहुलजी गांधी आहे, हे एक वयाचा एक भाग आहे. या वयाच्या सगळे जे तरुण नेतृत्व पुढे भारताचे करणारे माणसं आहेत यांच्यामध्ये आपले कुणाल पाटील दिसतील, नाव घेतलं जाईल. वय आहे त्यांच्या हाताशी, काम करण्याची क्षमता आहे, भाषेवर प्रभुत्व आहे, अत्यंत चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या हातून होईल याची मला खात्री आहे. आपल्याला खासदार पाठवायचा आहे, एक कार्यक्षम खासदार पाठवायचा आहे, आपल्या मातीतून वाढलेला खासदार आपल्याला पाठवायचा आहे, प्रश्न सोडवणारा खासदार पाठवायचा आहे. कुणाल पाटलांना आपण सगळ्यांनी मतदान करावं ही विनंती आजच्या या निमित्तानं मी करतोय. पूर्वी अचानक खासदार झाले, त्यांचं काय झालं 5 वर्षात, मी त्या चर्चेत जात नाही, ते तुम्हाला ज्यादा माहिती आहे. कुणी उभा केला तर ज्यादा भाषण चांगलं करेल माझ्यापेक्षा, परंतु अनुभव काय फारसा चांगला आला नाही. आणि अनुभव चांगला आला नाही तो निव्वळ त्यांचा नाही, नरेंद्र मोदी यांचा अनुभव सुद्धा काही फार चांगला आला नाही. तुम्ही पाहता की 14 सालची त्यांची भाषणं आठवा, त्यावेळेस टीव्हीवर भाषणं त्यांची ऐकू यायची आपल्याला, ऐकले आपण, काय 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 दिलं नाही, काय कबूल केलं नाही त्यांनी, सगळं कबूल. त्यावेळेस कबूल केले 15 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये देऊन टाकेल म्हणले. त्यावेळेस कर्जमाफी कबूल केली, अच्छे दिन कबूल केले, भुलभुलैया केला. आज मला एकच प्रश्न आपल्याला विचारायचा, आता खरं तर टीव्ही लावला चॅनल का तेच दिसतात, दुसरा काही पर्याय नाही आपल्याला, कारण बरेचसे चॅनल जे आहेत ते रिलायन्स वाल्यांनी विकत घेऊन टाकलेत, जे जे चांगले चालतात त्यातले बरेच विकत घेतले, त्यामुळे तेवढाच फोटो चालतो. परंतु आज माझा प्रश्न असा आहे की त्या सगळे प्रश्न, ते प्रश्न सोडू म्हटले होते, त्यावर आता नरेंद्र मोदी काही बोलतात का? तुम्हाला लक्षात येईल की नरेंद्र मोदी ते विषय सोडूनच दिले, विकासाचे विषय सोडून दिले. आता भलतेच विषय घ्यायचे, चर्चा करायची आणि लोकांची दिशाभूल करायची, अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांचा चालला. 5 वर्षामध्ये नोटाबंदी केली. मला सांगा, तुम्हाला आम्हाला गरीब माणसाला कोणाला काय फायदा झाला नोटाबंदीचा? सगळ्यात ज्यादा नुकसान कोणाला झालं असेल? सर्वात ज्यादा नुकसान तर रिझर्व्ह बँक सांगते, रिझर्व्ह बँक सांगते की सर्वात जास्त नुकसान हे शेतकऱ्याचं झालं. आठवा ते दिवस नोटाबंदी त्यावेळेस जाहीर केली, संध्याकाळी 8ची वेळ होती, नोटाबंदी जाहीर केली. त्यानंतर तुमचा भाजीपाला असेल, फळं असतील, काय असेल, शेतीमाल पाठवायला कुणी खरेदीला नव्हतं.
3 महिने असे गेले, नुकसान झालं. कुणी खरेदी घ्यायला त्याला काही खतं खरेदी करू शकत नव्हते, बियाणं खरेदी करू शकत, सगळे अडचणीच अडचणी आणि रांगेमध्ये सगळे उभे. भारतामध्ये 170 लोकांचं निधन, जे लोक मृत्युमुखी पडले ते या रांगेत पडले. आणि 2000 4000 रुपये मिळायचे त्यावेळेस काही ठिकाणी गुजरातमध्ये याच्यामध्ये लोकांच्या डिक्यांमध्ये 2000 नोटाचे बंडल सापडत होते. कोणताही फायदा झाला नाही. रिझर्व्ह बँकेने कबूल केले, जगामध्ये छितू झाली परिस्थिती आहे. आता ते जीएसटी आले, जीएसटी प्रकार पहा, कुठं बिल पाहिलं ना तुम्ही तर खाली जीएसटी लिहिलेलं असतं. आणि काय जीएसटी आहे, किती तुम्ही सिमेंट घेतलं तर 18% जीएसटी त्याला. काही खरेदी करायला जा त्याला जीएसटी आहे. हॉटेलमध्ये जेवायला गेलं तरी जीएसटी आहे. तुम्ही तिघ जण जेवणाला गेले मित्र आणि ते जर पावती बाहेर आली ना ती, तर खाली जीएसटीचा आकडा दिसतो, मोदी आपल्याबरोबर जेवून गेले असं वाटून जातं. अरे पैसे काढून काढायचे तुम्ही लोकांमधून, किती किती काढायचे आणि जातात कुठं पैसे हे समजायला तयार नाही. सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, रिझर्व्ह बँक अडचणीत येऊन गेली. तिथं गव्हर्नर तिथं थांबायला तयार होईना. सीबीआय सारखी जी तपास यंत्रणा तिथं ज्यांनी धाक असावा लागतो सगळ्यांवर सीबीआयचा, त्या सीबीआय मधले अधिकारी एकामेकाच्या ऑफिसला कुलप लावायला लागले, कोर्टामध्ये जायला लागले. सगळं चित्र आपल्याला दिसतं. जे राफेलचा मुद्दा आहे, तुम्ही राफेल विमान राफेल विमान ऐकलं, परंतु राफेलच्या विमानावर आतापर्यंत मोदी एक शब्द तरी बोलले का? एवढा गदारोळ झाला, एक शब्द बोलले नाही. उत्तर द्यायला नाही बरं का जागा, उत्तर द्यायला जागा नाही. भ्रष्टाचार नक्की झालेला आहे हे मत आपल्या सर्वांचं आहे. आणि भ्रष्टाचार कोणा करता? अंबानी करता. अंबानीला सगळं त्या विमानाची दुरुस्तीचा मेंटेनन्स त्यांच्याकडे दिला 30,000 कोटी रुपये. ही अवस्था. आजची परिस्थिती अशी आहे की अंबानी असतील, अदानी असतील, हे जे मोठी माणसं आहेत पैशावाले, यांनी हे नरेंद्र मोदी हाताशी धरले आणि धंदा करायचा कार्यक्रम चालला. ही वस्तुस्थिती आहे. ते हे नरेंद्र मोदी त्यांचं सरकार तुमचं आमचं शेतकऱ्याचं कोणाचं नाही, छोट्या व्यापाऱ्याचं सुद्धा नाही. छोट्या व्यापाऱ्यांना विचारा, बाजारपेठेमध्ये सटाण्याच्या बाजारपेठेला जाणं नाशिकच्या का विचारा दिवाळी कशी झाली, ते म्हणतील 30-40% झाली, 100% नाही झाली. ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते. तर हे सगळं सरकार आपण शेतकऱ्याकरता इतके वाईट दिवस कधीच नव्हते. आता तुम्हाला सांगितलं पाहिजे असं माहित नाही, तुम्ही तर भोगताय ती अवस्था आहे. कोणत्याही शेतीमालाला बाजार नाही अशा प्रकारची अवस्था आहे. कोणत्या शेतीमालाला बाजार आहे? तुमच्या कांद्याची ही परिस्थिती आहे, कांदा सडला तो गेला आणि जर थोडा भाव वाढला का लगेच परदेशातून येतो. साखर इथं पार खाली गेली होती, त्याच वेळेस पाकिस्तानमधून साखर.
ही अवस्था शेतकऱ्याकरता कोणती मदत नाही अशा प्रकारची अवस्था आपल्याला दिसते. आणि त्यांनी असं ठरवलं की महागाई कमी ठेवायची. महागाई कसली कमी ठेवायची? शेतकऱ्याच्या उत्पादनाची कमी ठेवायची. आणि परिणाम काय झाला? शेतकरी पूर्णपणे अडचणीत गेला. पीक विमा योजना, आता दुष्काळाची परिस्थिती, तुम्हाला किती पीक विमा योजना मिळाला मला माहित नाही. मिळाले का तुम्हाला पैसे? मिळाले का पीक विम्याचे काही? आम्ही हा विषय खूप काळ सांभाळलेला आहे महाराष्ट्रातला मदतीचा शेतकऱ्यांच्या. मी 6 वर्ष कृषी मंत्री होतो, 4 वर्ष महसूल मंत्री होतो आणि तो विषय माझ्याकडे असायचा. मला आठवतं त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते, त्यानंतर सुशील कुमारजी झाले, अशोकराव चव्हाण झाले, पृथ्वीराज चव्हाण झाले. त्यावेळेस आम्ही बसायचो ना सगळे, तर मंत्रिमंडळामध्ये काही थोडेफार मंत्री कुठेतरी शहरातले असायचे, कुणी नागपूरचा कुणी मुंबईचा, बाकी आम्ही सगळे. चर्चा चालायची तुमच्या प्रश्नांची, शेतकऱ्याच्या प्रश्नाची चर्चा चालायची तासन तास. ते कधी कधी उभे राहायचे शहरातला मंत्री, म्हणजे आमचं काही प्रश्नाची चर्चा करा. ते त्यावेळेस शॅम्पलमध्ये होते, आता आपण शॅम्पलमध्ये तिथं कुणी मांडायला सुद्धा नाही अशी अवस्था आहे. विम्याच्या याच्यामध्ये त्यावेळेस आपण विमा व्यवस्थित वेळेवर यायचा, ते सरकार त्याचा भार उचलायचा. आता खाजगी कंपन्यांना त्या विम्याची जबाबदारी दिली आणि या वर्षी रिलायन्सला विम्यामध्ये जर शेतकऱ्याचा विमा उतरवला, आपण प्रीमियम भरले, त्याच्यातून जे पैसे शिल्लक राहिले तो आकडा महाराष्ट्रामध्ये त्यांना 1500 कोटी रुपयाचा नफा झाला आणि भारतातून 40,000 कोटी रुपयाचा नफा झाला. कोणाकरता ही परिस्थिती बरं का, शेतकरी जागेवरच राहिला, नफा मात्र रिलायन्सला झाला. हे सगळं चित्र आपण पाहतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मदत करणार हे सरकार नाही. आता याच्यावर चर्चा कोणी करतं का? याच्यावर भाषण कोणी करीत नाही. मोदी तर अजिबात भाषण करीत नाही कोणत्या विकासाच्या कामावर किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर. तुम्ही भाषण मुद्दाम ऐकून घ्या, एक भाषण ऐका, ऐकू वाटत नाही खरंय, पण ऐका. कोणत्याही प्रश्नावर चर्चा नाही, प्रश्न दुसरे प्रश्न शोधून काढले, याची त्याची टवाळी करायचा कार्यक्रम करायचा आणि त्याच्यावर मतं मागायचा असा कार्यक्रम चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करील, महाराष्ट्र सरकार त्याच्यावर बोलता येईल भरपूर. कर्जमाफी कशी झाली हो? मला आठवतं की मी कृषी मंत्री होतो आणि कर्जमाफीचा निर्णय आम्ही नागपूरच्या मीटिंगमध्ये घेतला, कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये. संध्याकाळी 8 वाजता मीटिंग संपली, निर्णय जाहीर केला लगेच. दुसऱ्या दिवशी जे काही द्यायचं होतं 7,000 कोटी रुपये केंद्राचे, 7,000 कोटी रुपये राज्याचे, असे 14,000 कोटी रुपये दुसऱ्या दिवशी वर्ग झाले, तुमच्या खात्यावर गेले. बऱ्याचशांना माहिती झालं नाही, इतकं सहज कर्जमाफी झाली. यांनी कर्जमाफी जाहीर केली 35,000 कोटी रुपयाची आणि त्यांनी आतापर्यंत 10-12 हजार कोटी रुपये कसे तरी दिलेले आहेत, बाकी दिलेले नाही. त्याच्याकरता ऑनलाईन फॉर्म सहकुटुंब मंडळी कुठंतरी फॉर्म भरण्याकरता जात होती. एवढा अदब झाला कर्जमाफी मात्र काही मिळाली नाही, काही थोडेफार मिळाले असतील कुठं कुठं, पण काही फायदा शेतकऱ्याला दिला अशी परिस्थिती तुम्हाला दिसणार नाही. राज्य सरकारमध्ये सुद्धा अवस्था शेतकऱ्याकरता काम करणारी नाही अशा प्रकारची अवस्था आहे. कामगाराकरता काम करणारे ते नाहीत, छोट्या व्यापाऱ्याकरता काम करणारे नाहीत. ही मंडळी काही छोट्या मोठे उद्योजक जे आहेत ते अशा एका काही 4-2 लोकांकरता संपूर्ण देश त्यांनी चालवलेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. धर्माचं नाव करायचं, रामाचं नाव करायचं आणि त्याच्यावर मतं मागायचे, हा कार्यक्रम चाललेला आपल्याला दिसतोय. आपल्याला आता राम पुन्हा एखाद्या पुन्हा रामाचं नाव सुरू करतील. आम्हाला बहुमत द्या, राम मंदिर बांधतो म्हणायचे, बहुमत मिळालं, राम मंदिर काही झालं नाही. आता पुन्हा राम कदाचित घेतील, पण त्यांचा राम खरा राम नाही लक्षात ठेवा. आपल्या अंतःकरणातला राम खरा आहे, यांचा फक्त सत्तेकरता खोटा राम आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. हो, सभापतींनी फार महत्वाचा मुद्दा सांगितला. म्हणजे राम मंदिर बांधायचं ते काही झालं नाही, त्या विटा तशाच पडल्यात. आणि बीजेपीचं कार्यालयाची किंमत आहे 3,500 कोटी रुपयाचं बीजेपीचं कार्यालय आहे, पूर्ण एअर कंडिशन, आज गेलं का गारेगार सगळं. पहा, म्हणजे राम मंदिर तिथं नाही झालं काही, स्वतःचं कार्यालय मात्र झालंय. सगळीकडून निधी उभा केला जातोय. ही अवस्था अशी आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांकरता मी विनंती माझी राहील की आपल्या सगळ्यांकरता काँग्रेस पक्ष अत्यंत महत्वाचा आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, खरं म्हणजे आम्ही सगळे मित्र पक्ष आपल्या सगळ्यांकरता काम करणार आहे. सोनियाजींचं नेतृत्व असेल, राहुलजींचं नेतृत्व असेल, शरद पवार साहेबांचं नेतृत्व असेल, आपल्याकरता काम करणारी ही माणसं आहेत, जनसामान्याकरता काम करणारी माणसं आहेत. आपल्याला त्यांच्या नेतृत्वाखालीच पुढे हा देश चालवायचा आहे आणि समर्थपणे पुढे न्यायचा आहे. हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेल, इथं कोणताही बनवा बनवीचा कार्यक्रम हा राहुलजींचा आणि शरद पवार साहेबांचा नसतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मी आपल्याला सांगेल की 72,000 कोटी रुपयाची योजना जाहीर केली गेली, तेवढं मी सांगतो मुद्दा. 72,000 कोटी रुपयाची योजना बरीच मंडळी म्हणली ही काय भानगड आहे. गरीब, अतिगरीब जो माणूस आहे त्याला महिन्याला कुटुंब चालवायचं असेल तर 12,000 रुपये मिळाले पाहिजे, हे साधं सूत्र त्याच्यामध्ये आहे. त्याला जे पैसे कमी पडतात ते त्या गरीबाला पोहोचवायचे. कुणी म्हणले एवढे कसे पोहोचवता येतील, त्याला लागणारे 3.5 लाख कोटी रुपये. अर्थशास्त्रज्ञांनी मान्य केलं की ही योजना अत्यंत चांगली आहे, तुम्ही श्रीमंतांना पैसे देता ते पुन्हा बाजारात येत नाहीत, आमच्या गरीब माणसाला जर ते पैसे दिले तर ते लगेच बाजारात येतील, तो कापड खरेदी करील, तो भाजीपाला खरेदी करील, तो धान्य खरेदी करील, त्याला लागणारा जीवनावश्यक वस्तू खरेदी करील आणि ते पैसे पुन्हा बाजारात फिरायला लागतील, चलनवलन फिरायला लागेल, दुकानं चालायला लागतील आणि त्याच्यातून अर्थव्यवस्था बदलून जाईल, पुन्हा एकदा गती घेईल. हे ह्या उद्देश ठेवून राहुलजींनी हा कार्यक्रम जाहीर केला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करील की आपण सर्वांनी पंजाच्या चिन्हावर मतदान करावं व कुणाल पाटलांना विजय करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
iNews.